नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला आज भोगी आणि भोगीची बघू शकताय भाजी केलेली आहे, मिक्स भाजी. ह्याच्यामध्ये मी एकूण चौदा भाज्या टाकलेल्या आहेत. चौदा भाज्यांची भाजी केलेली आहे, मस्तपैकी मिक्स भाजी, गरम गरम आहे ही भाजी केलेली आहे. आणि इथं बाजरीच्या भाकरी, तीळ लावून केलेल्या बाजरीच्या भाकरी भरपूर केलेल्या आहेत. कशा आहेत बाजरीच्या भाकरी. आणि हे राळ्याचा तांब भात आहे, म्हणजे राळ्याचे तांदूळ असतात त्याचं असतं हे, हे खायचंच असतं आज ह्या भाजीबरोबर. त्याचा भात केलेला आहे मस्तपैकी. आणि आता देवाला नैवेद्य दाखवणार आहे. आज उपास आहे ना, उपास सोडायचा. आणि तर तिळाच्या तिळगुळ आणि शेंगदाणे असं असं वड्या केलेल्या आहेत, अजून होतात तयार झाल्यात मस्तपैकी. उद्या म्हणजे वाटायला केलेल्या आहेत तिळगुळाच्या वड्या. चला आता आपण देवाला म्हणजे म्हणजे माझे ते असतात ना खण असतात, त्या खणाला आपले नैवेद्य दाखवायचा. एक भाकरी <laughs> आणि हे भाजी कशी आहे मस्तपैकी ना भाजी. हे थोडीशी भात आणि हे आपलं तिळगुळाची वडी आपण देवाला दाखवूया. कसे आहे छान ना. तिकडे अजून भजी करायला चाललेलं आहे. हे आहेत बघू शकता, हे खण आहेत आणि खणामध्येच हे भरलेलं आहे. हे असं असं दाखवलं आहे नैवेद्य.